प्रकरण 3, तत्व दुसरं, कमतरतेतून विपुलता निर्माण करणं. Jeffrey Immelt, chairman and CEO of General Electric म्हणतात, माझ्याकडे खर्च करण्यासाठी $1 असेल तर तो मी आजचा सगळ्यात मोठा प्रश्न सोडवण्याच्या कामी वापरेन. हेच कमतरतेचं अर्थशास्त्र. गुस्तावो ग्रोबो कॉपेटॉल अर्जेंटिनातल्या एका शेतकरी कुटुंबाच्या चौथ्या पिढीत जन्मले. जन्माने ते रशियन ज्यू होते. गेल्या 3 पिढ्यांपासून त्यांचं कुटुंब अर्जेंटिनात लहान प्रमाणावर ते करत असलेल्या शेती व्यवसायावरच अवलंबून असल्यानं तेच त्यांच्या उपजीविकेचं साधन होतं. पण ग्रोबो कॉपेटॉल यांचं स्वप्न मोठं होतं. शेतीच्या या लहानशा साचेबद्ध व्यवसायातून बाहेर पडून खूप मोठं काहीतरी करण्याची त्यांची महत्त्वाकांक्षा होती. पण सुरुवातीपासूनच त्यांच्या आयुष्यात असलेल्या कमतरतेमुळे काहीही करण्यात अडथळेच येत होते. सर्वात मोठी अडचण होती ती शेतीसाठी जमिनीचा मोठा तुकडा मिळवण्याची. अर्जेंटिना हा देश प्रचंड मोठा असला, तिथली जमीन सुपीक आणि हवामान शेतीला अनुकूल असलं तरी शेतीसाठी जमीन मिळणं ही गोष्ट फार अवघड होती. फक्त 10% जमीन पिकांच्या मशागतीसाठी उपलब्ध होती. त्यातली बरीचशी जमीन काही ठराविक लोकांच्याच ताब्यात असल्याने आणि त्यांना ती विकायची अजिबात इच्छा नसल्यामुळे पुढे काही घडतच नव्हतं. त्यानंतरचा मोठा प्रश्न ग्रोबो कॉपेटॉल यांच्यापुढे होता तो कुशल मजूर मिळवण्याचा. त्याशिवाय शेती वाढवणं शक्यच नव्हतं. पण मजुरांचीही कमतरताच होती. शेती हा व्यवसाय शेतमजुरांशिवाय होऊच शकत नाही. जमिनीची मशागत करून खत घालणं, बियाणं पेरणं, पिकाची राखणदारी, पिकांची कापणी अशा कितीतरी गोष्टींसाठी शेतमजुरांची गरज असते. पण तेही फारसे मिळत नसत. जे असतील तेही पद्धतशीरपणे एकत्र गेले नसत. देशभरात ते कुठेही विखुरलेले असल्याने आणि त्यांची मजुरीही जास्त असल्याने त्याही बाबतीत समस्या बऱ्याच होत्या. विशेषतः शेतीच्या सुगीच्या हंगामात तर मजूर मिळणं कठीणच होतं. तिसरी अडचण अशी होती की ग्रोबो कॉपेटॉल यांच्याजवळ मजूर नसले तरी स्वतः शेती करण्यासाठी, ती वाढवण्यासाठी शेतीची अवजारं घेण्याइतकेसुद्धा पैसे जवळ नव्हते. नवीन व्यवसाय सुरू करायचा असला तर अर्जेंटिनात उद्योजकांना पैशांचं पाठबळ मिळण्याची संधी दुरापास्तच असते. पण ग्रोबो कॉपेटॉल यांनी या सर्व आव्हानांनी हतबल होऊन शेतीचा विचार सोडून दिला नाही. त्यांनी एक अतिशय कल्पक अशी व्यवसाय पद्धती शोधून काढली आणि तिची अंमलबजावणीही केली.
जमिनीच्या अभावावर मात करत त्यांनी जमीन विकत घेण्याची कल्पना बाजूला ठेवून दिली आणि जमिनीचा एक तुकडा त्यांनी ठराविक काळासाठी ठराविक रक्कम मालकाला देऊन तिथं शेती करायचं ठरवलं. इंटरनेटवरून त्यांनी स्पेशलाइज्ड सर्व्हिस प्रोव्हायडर्सबरोबर संपर्क केला. शेतीच्या प्रत्येक कामाचं सब कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलं. यातून त्यांच्यासाठी फ्रीलान्स तत्त्वावर जेव्हा गरज असेल तेव्हाच मजुरांना काम देण्याची सोय उपलब्ध झाली. अशा तऱ्हेनं त्यांचा शेतीची अवजारं विकत घेण्याचा खर्च तर वाचलाच आणि छोट्या स्थानिक कंपन्यांकडून त्या अवजारांचं भाडं देण्यासाठी पैसे मिळाल्यानं तीही काळजी मिटली. ग्रोबो कॅपिटल यांनी 3800 लहान आणि मोठ्या शेतकी मालाच्या पुरवठेदारांच्या खेडोपाडी असलेल्या नेटवर्किंगचा अत्यंत चतुराईने आणि कौशल्याने जास्तीत जास्त वापर केला. त्यातून आज त्यांची लॉस ग्लोबो ही कंपनी उभी राहिली आहे. ही कंपनी ॲसेट लाईट या तत्त्वावर चालते. कमीत कमी खर्च आणि जोखीम हा याचा मुख्य भाग आहे. त्यामुळेच त्यांची ही कंपनी कमतरतेतून विपुलता हे सूत्र पाळत काम करते. मित्रमंडळींच्या संशयग्रस्त दृष्टिकोनाकडे, टोमण्यांकडे दुर्लक्ष करत या जुगाड उद्योजकाने त्याच्या मोअर विथ लेस या तत्त्वावर आधारलेल्या व्यवसायाची गुणवत्ता सिद्ध केली आहे. 2010मध्ये लॉस ग्लोबो ही धान्य पिकवणारी लॅटिन अमेरिकेतली दुसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी कंपनी ठरली. ही कंपनी आज 3 लाख हेक्टर जमिनीवर शेती करत आहे. वर्षाला 30 लाख टन धान्याचा वापर करते आणि तिचं उत्पन्न आहे 3750 कोटी रुपये. आणि हे सगळं ग्लोबो कॅपिटल यांची स्वतःच्या मालकीची जमीन नसताना, एकही ट्रॅक्टर त्यांच्याजवळ नसताना किंवा शेतीचं एकही अवजार विकत न घेता त्यांनी हे करून दाखवलं आहे. अर्जेंटिनामध्ये भरपूर यश मिळाल्यानंतर ग्लोबो कॅपिटल आता त्यांच्या कमीत कमी खर्चाच्या शेती व्यवसायाचं हे मॉडेल ब्राझील, उरुग्वे आसपासच्या भागात कमी खर्चात जास्त उत्पादन घेण्याच्या कामी मदत होते. विकसनशील देशांनी ग्लोबो कॅपिटल यांच्यासारख्या कल्पक उद्योजकांबरोबर हातमिळवणी करणं सुरू केलं आहे. कमतरतेचा प्रश्न सगळ्यांनाच भेडसावत असल्यामुळे या सर्वच जुगाड संशोधकांनी थोड्यातून जास्त निर्माण करण्याची कला शिकून घेतली. या प्रकरणात आपण या जुगाड संशोधकांच्या अंतरंगात शिरण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ते किंवा त्यांच्या संस्था कमी साधनसामग्रीसह जास्त उत्पादन कशा पद्धतीने घेतात त्याबद्दल आपल्याला अधिक जाणून घेता आलेलं आहे. अर्थातच अशा अनेक गोष्टी आहेत ज्या मोठ्या कंपन्यांसाठी कमीतून जास्त साधण्याची ही पद्धत स्वीकारण्याच्या दृष्टीने अडचणीच्या ठरतात. पण तरीही हे तातडीने करणं अत्यावश्यक आहे यात शंकाच नाही आणि त्यातून त्याचा नक्कीच फायदा होईल. ज्या मोठ्या कंपन्या ही काटकसरीची संशोधन पद्धती अंगीकारतात आणि परवडणाऱ्या किमतीत लोकांना माल उपलब्ध करून देतात, त्यांना आज सगळ्यांच्याच समोर उभ्या ठाकलेल्या अभावग्रस्त परिस्थितीतही त्यांच्या सहउद्योजकांपेक्षा नक्कीच स्वतःचा जास्त फायदा करून घेता येईल.